पण त्याच वेळेस घात झाला, घात. अरे त्यावेळेस कोल्हापूरला असणाऱ्या मुकर्रब खानाला अरे आपल्याच काही गद्दार लोकांनी त्या मुकर्रब खानाला सांगितलं, मुकर्रब, संभा के पास सिर्फ छह सौ मावळे है. त्या मुकर्रब खानानं कोल्हापूरमधून पाच हजार पठाणांची फौज घेतली आणि तो मुकर्रब खान संगमेश्वराकडे निघालाय. अरे पाच हजार पठाण आणि समोर आहेत फक्त सहाशे मावळे. त्या सहाशे मावळे आणि पाच हजार पठाणांचे युद्ध चालू झाले. अरे लढाई चालू झाली, तलवारीवर तलवार, ढालीवर ढाल पडू लागली. अरे रक्ताच्या चिळकांड्या उडू लागल्या, मांसाचा खच पडला. अरे त्या पाच हजार पठाणातील अडीच हजार पठाण आमच्या सहाशे मावळ्यांनी तोडून काढले. आमचेही शंभर दोनशे मावळे कामी आले. पण त्याच वेळेस घात झाला. अरे कोल्हापूरहून परत एक हजार ताज्या दमाच्या पठाणांची फौज आली आणि संभाजी राजांवर तुटून पडली. अरे संभाजी राजांवर अरे एक हजार सैनिक तुटून पडलाय, पण तरी संभाजी राजा, अरे शेर शिवाचा शिवाजी राजांचा संभाजी राजा त्या एक हजार मोगली सैनिकाबरोबर लढतोय. अरे संभाजी राजांनी तलवार उगारली. अरे शत्रूने दोन दोन पावलं पाठीमागं सरावा, पण घात झाला महाराज. त्या एक हजार पठाणांनी संभाजी राजांना साखळदंडाने गिरफ्तार केलं. माझा स्वराज्याचा छत्रपती गिरफ्तार झाला. वार होता गुरुवार, एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. अरे संभाजी राजांना गिरफ्तार केलं आणि संभाजी राजांना त्या मुकर्रब खानानं संगमेश्वरावरून अकलूजच्या दिशेनं आणि अकलूजवरून नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या पेडगावला बहादूरगड आहे, त्या बहादूरगडावर संभाजी राजांना आलाय. अरे कुणी यावं आणि संभाजी राजांना, अरे कुणी यावं आणि संभाजी राजांवर तलवारीचा वार करावा. अरे साखळदंडाने जखडलेला संभाजी राजा, पायात साखळदंड, कमरेला साखळदंड, मानेला साखळदंड, हाताला साखळदंड. अरे कुणी यायचं आणि संभाजी राजांवर तलवार चालवायचं, तरी आवाज नाही, आक्रोश नाही, किंकाळी नाही, की जगण्यासाठी भीक मागितली नाही.
संभाजी राजांबरोबर होते कवी कलश. बाळानो, अरे संभाजी राजा पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ला त्या गडात आणलाय आणि पंधरा फेब्रुवारी पासून सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत बारा दिवस त्या संभाजी राजांना काळ कोठडी ठेवलाय. अरे अन्न नाही, पाणी नाही, उजेड नाही, अन्ना वा पाण्या वाचून माझा संभाजी राजा काल कोठडीत ठेवला. तरी आवाज नाही केला, आक्रोश नाही केला की जगण्यासाठी भीक मागितली नाही. अठ्ठावीस फेब्रुवारी गेली, एक मार्च सोळाशे एकोणनव्वद वार मंगळवार होता. औरंगजेबानं दरबार भरवला आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये संभाजी राजा आणि कवी कलशांना आणलं गेलं. अरे सकाळ दंडाने जकडलेला संभाजी राजा औरंगजेबाच्या समोर आहे. औरंगजेबानं संभाजी राजांकडे पाहिलं, अरे छिन्न विछिन्न झालेलं शरीर, अरे रक्त वाहत होत. आणि त्या अवस्थेत संभाजी राजा त्या औरंगजेबाच्या नजरेत नजर टाकून पाहतो. औरंगजेबानं नजर खाली केली आणि औरंगजेब कडाडला, मुकर्रब, सजा की तामील शुरू की जाए, इस संभा की आंखें हमें बहुत तरसाती है, इसकी आंखें निकाल दो. चार इसम धावले, दोघांनी हात धरले, दोघांनी पाय धरले आणि एका जल्लादाने लाल बुंद सळया आणल्या. संभाजी राजांच्या दिशेने लाल बुंद सळया चालल्या. संभाजी राजानं डोळं मिटवले, जगदंब जगदंब जगदंब. त्या जल्लादाना सब अरे लाल बुंद सळया संभाजी राजांच्या डोळ्यात खुपसण्यात आल्या. अरे दूर निघला दूर, तरी आवाज नाही, आक्रोश नाही की जगण्यासाठी भीक मागितली नाही. अरे तरी संभाजी राजा सीना तान के त्या औरंगजेबाला सांगतोय, औरंग्या अरे काही जरी केलं तरी आबासाहेबांचा स्वराज्यासाठी हा संभाजी बलिदान द्यायला तयार आहे, तू काही कर. संभाजी राजांना परत काल कोठडी ठेवण्यात आला. दुसऱ्या दिवशी दरबार भरला, संभाजी राजांना परत दरबारात आणण्यात आलं.
औरंगजेबानं बघितलं की संभाजी राजा डोळे नसलेला संभाजी राजा दरबारात आणलाय. पण त्याच वेळेस संभाजी राजांची जबान तेज तर्रार चालू आहे. औरंगजेब म्हणतो, मुकरम, सजा की तामील सुरू की जाय. आणि दुसरी सजा देण्यासाठी परत दोन इसम धावले, दोघांनी हात धरले, दोघांनी पाय धरले आणि एक जणांनी संभाजी राजांचं नाक दाबलं, जबडा उघडण्याचा प्रयत्न केला, पण जबडा उघडत नव्हता. अरे जबडा उघडेल कसा? वाघाच्या जबड्यात घालून हात मोजिती तात म्हणणाऱ्या मर्द मराठ्याचा छावा होता. संभाजी राजांचा जबडा उघडत नव्हता. पण त्याच वेळेस नाक दाबलं गेलं, श्वास कोंडला. अरे सप दिशेने तोंडामध्ये सांडशी घालण्यात आली आणि संभाजी राजांची जीभ सांडशीने बाहेर वडण्यात आली. कट्यारीचा वार केला, रक्ताची चिळकांडी उडाली. अरे आजपर्यंत जगदंब जगदंब म्हणणारी संभाजी राजांची जीभ त्या मातीमध्ये पडली होती. अरे तरी आवाज नाही केला, आक्रोश नाही केला की जगण्यासाठी भीक मागितली नाही. संभाजी राजांना शेवटची सजा दिली. परत दोन इसम धावले, दोघांनी हातामध्ये वाघ नका घातली. अरे एक जणांनी संभाजी राजा पुढून सोलून काढला आणि एक जणांनी पाठीमागून सोलून काढला. अरे मक्याचं कणीस सोलावं ना, डाळिंब सोलावं, तसा संभाजी राजा सोलून काढला आणि सोललेल्या अंगावर मिठाचं पाणी, मसाल्याचं पाणी टाकलं. अरे आग आग झाली. अरे तरी संभाजी राजानं आवाज केला नाही, आक्रोश केला नाही की जगण्यासाठी भीक मागितली नाही. का? कशासाठी? अरे वाकला असता, झुकला असता तर जगला असता. पण संभाजी राजांना माहित होत, अरे आबासाहेबांनी निर्माण केलेलं स्वराज्य टिकवायचं असेल तर आता जगण्याची गरज नाही, आता या स्वराज्याला बलिदानाची गरज आहे. आणि या स्वराज्यासाठी पहिलं बलिदान हा छत्रपती संभाजी करणार, छत्रपती संभाजी करणार. वढू तुळा संगमावरी, वढू.
भीमा इंद्रायणी वडुतुळा संगमावरी, भीमा इंद्रायणी वडुतुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुणी मृत्यू ही थिजला.
अरे जा, आजही त्या भीमा इंद्रायणीला विचारा, आजही त्या भीमा इंद्रायणीमध्ये संभाजी राजांचं रक्त आहे. अरे ते इंद्रायणी सांगतेय हजार.
भीमा इंद्रायणी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुनी मृत्यू ही थिजला. शिवाचा बाळ इथे निजला, शिवाचा बाळ इथे निजला, शिवाचा बाळ इथे निजला.
अरे त्या संभाजी राजानं, अरे त्या संभाजी राजांचं बलिदान आठवा. अरे पायामध्ये काटा मोडला, अरे हातामध्ये सोई मोडली तर डोळ्यातून अश्रू येतात रे. काय भोगलं माझ्या संभाजी राजानं, कशासाठी? अरे देश धर्म पे मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था.
शिवाचा बाळ इथे निजला, शिवाचा बाळ इथे निजला, शिवाचा बाळ इथे निजला, हा निजला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर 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 जय भवानी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.